नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक सत्तावीस डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. माजी पंतप्रधान manmohan singh यांच्या पंतप्रधान पदाच्या दुसऱ्या कार्यकाळात त्यांच्या सरकारवर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी दोन हजार बारा साली manmohan singh सरकारविरोधात भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून मोठं आंदोलन छेडलं होतं. डॉक्टर manmohan singh यांच्या निधनानंतर आज अण्णा हजारेंनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करताना दोन हजार बारा दोन हजार बाराच्या आंदोलनाचाही उल्लेख केलाय. प्रत्येक जण ह्या जगात येत असतो, जात असतो, कोण आलं कोण गेलं हे फारसं कोणाला कळत नाही, पण काही लोक असे असतात जे आपल्या आठवणी कायम मागे ठेवून जातात. manmohan singh यांनी संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था बदलली अशा शब्दात त्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद घेतलं पाहिजे, कारण बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहिलेली नाहीये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात तपास सीआयडीकडे सोपवून काहीही होणार नाहीये असं खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटलंय. तसंच मागच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात बीडचं पालकमंत्रीपद हे धनंजय मुंडेंकडे होतं, त्यामुळे जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था ढासळली असा आरोप देखील त्यावेळी त्यांनी केलाय. अनेक वर्ष वेगवेगळ्या पद्धतीने देशाची सेवा करण्यासाठी डॉक्टर manmohan singh यांनी योगदान दिलंय. आज ते आपल्यामध्ये नाहीयेत. manmohan singh यांचा पिंड राजकारणी नव्हता, एका दृष्टीने एक अर्थशास्त्री विचारवंत होते. सतत उद्याचा देश भवितव्य घडवण्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे याचा विचार करण्याची भूमिका घेत होते. माझा त्यांचा परिचय मुंबईचा होता. दहा वर्षांच्या कार्यकाळात असे अनेक निर्णय होते. असा कर्तृत्ववान चारित्र्यसंपन्न व्यक्तीला आज देश मुकलाय अशी प्रतिक्रिया देत शरद पवारांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. छगन भुजबळ काही वेगळा निर्णय घेणार का याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान आज अन्न औषध विभाग मंत्री नरहरी झिरवाळ यांनी मोठं वक्तव्य केलंय. छगन भुजबळ भाजपात जाणार नाही, ते अजितदादांबरोबरच राहतील असं झिरवाळांनी म्हटलंय. तर नरहरी झिरवाळ बोलताना म्हणाले, छगन भुजबळ नाराज असताना मी त्यांना भेटलो, जी वागणूक मिळाली त्यामुळे ते नाराज आहेत. वागणूक चांगली दिली जात नाही, तुम्ही आमच्यासाठी वेगळा निर्णय घेऊ नका असं वक्तव्य नरहरी झिरवाळ यांनी केलंय. तमिळनाडूमध्ये द्रमुकच्या सरकारविरोधात भाजपचे प्रदेशाध्यक्ष के अण्णामलाई आता चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आज त्यांनी कोइंबतूर येथे निवासस्थानाबाहेर स्वतःला चाबकाचे सहा फटके मारून घेतले आहेत. काल सव्वीस डिसेंबरला घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी याची घोषणा केली होती. द्रमुक सरकारचा पाडा करत नाही तोपर्यंत अनवाणी राहणार असून अठ्ठेचाळीस दिवस उपवास करण्याचा निर्णय अण्णामलाई यांनी जाहीर केला.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा तसेच मुख्य आरोपीला अटक करावी या मागणीसाठी बीड जिल्ह्यातील रेणापूर येथे आज आक्रोश मोर्चा देखील काढण्यात आला होता. या मोर्चात संतोष देशमुख यांची दोन्ही मुलं सहभागी झाली होती. संतोष देशमुख यांची कन्या वैभवी मंचावर भावूक झाली. मोर्चेकरांसमोर वैभवीचं भाषण करताना ती म्हणाली, तुम्ही इथे आलात, तुमची संख्या बघून काय बोलायचं हे सुचत नाहीये. तुम्ही असेच खंबीरपणे आमच्या मागे उभे राहा अशी विनंती करते. आज दुःखाचा प्रसंग आहे, तुम्ही सर्व आमचं दुःख वाटून घेण्यासाठी आले आहात अशी भावना त्यावेळी तिने व्यक्त केली. भारताच्या मोठ्या शत्रूचा पाकिस्तानात मृत्यू झालाय. वॉन्टेड दहशतवादी हाफिज अब्दुल रहमान मक्कीच्या पाकिस्तानात त्याचा मृत्यू झाला. तो लष्कर ए तैयबाचा डेप्युटी चीफ आणि हाफिज मोहम्मद सईदचा नातेवाईक होता. रिपोर्टनुसार मक्कीचा मृत्यू हार्ट अटॅकने झालाय. वर्ष दोन हजार तेवीस मध्ये मक्कीला संयुक्त राष्ट्राने जागतिक दहशतवादी घोषित केलं होतं. त्या अंतर्गत मक्कीची सर्व संपत्ती जप्त देखील करण्यात आली होती. त्याशिवाय हाफिज अब्दुल रहमान मक्कीच्या प्रवासावर आणि शस्त्रांवर प्रतिबंध घालण्यात आले होते. आज आमदार सुरेश धस यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. या भेटीनंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बोलताना गंभीर आरोप केले. सुरेश धस यांच्या आरोपांमुळे पुन्हा एकदा महादेव बॅटिंग ॲप हा घोटाळा चर्चेत आलाय. जिल्ह्यात महादेव बॅटिंग ॲपच्या नावाखाली अब्जोवादी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या चौथ्या कसोटी सामन्यानंतर विराट कोहली हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. या सामन्यात विराट कोहली आणि सॅम कॉन्स्टस यांच्यात वाद झाल्याचं पाहायला मिळालं. हा वाद आता पेटल्याचं दिसतंय. या सामन्यात पहिल्या डावात विराट कोहली आणि सॅम कॉन्स्टस यांच्यात वाद झाला. दहाव्या षटकात हे घडलं आणि हे शांतही झालं. मैदानातील वर्तनामुळे विराट कोहलीला I C सीने लेव्हल एक मध्ये दोषी ठरवत मॅच फीच्या वीस टक्के दंड आता ठोठावलाय. विराट कोहली पुन्हा एकदा वादात सापडलाय. मेलबर्न कसोटीच्या पहिल्या डावात बाद झाल्यानंतर विराट कोहलीने चाहत्यांची हुज्जत घातली. मेलबर्नच्या मैदानावरील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्यामध्ये विराट कोहलीचे चाहते हुर्ऱ्या उडवत होते. या दरम्यान त्याला एखादा चाहता काहीतरी म्हणाला आणि यावर विराटने रागात एक लुक दिलाय आणि ऑस्ट्रेलियन चाहत्यांना आक्रमकतेने पाहिलंय आणि याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय.